सोडा गाड्या सोडा, सोडा बापू. 4 सोडा, 5 खाली गेला, 6 आणि 7, 6 आणि 7 झुपलाय का बघा. 6 आणि 7 बॅरिकेड आत्ताच कलाय लागलं. हो, बॅरिकेड वरती पालथ पडलेले पुढल्या बाजूला कलाय लागले ते, त्याचा थोडा विचार करा. ते साबूत तर आपण साबूत. ताट उभा.
वळवळ करणारे बैलगाडी मालक बैल उभी करा आणि झेंडावाल्यांना सहाय्य करा. 4 आणि 5 खालते, 6 आणि 7 वाल्यांनी गाड्या झुपायला घ्यायच्या. 6 आणि 7 वाले गाड्या झुपून तयार. 6 आणि 7, 5 मिनिटाचा उद्या आपल्याला आहे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 4 सुटला आणि 4 मध्ये 3 गाड्या पळतायत आणि 3 गाड्या लढत चालू आहे. आड्याल सुंदर अशी गाडी पळते तेज आणि अर्जुन, पड्याल गाडी पळते हरणी आणि वादळ. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत, परंतु शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चलाकपणा आणि गाडी सुंदर अशी सेमीसाठी पात्र, निर्विवाद वर्चस्व आहे.
अ डीजे वाले आओ, निकाल पुकराचे. ओ डीजे वाले हा, तुम्हाला पण वेळ दिला जाईल, फक्त थोडं ताबा. प्रत्येकाला या ठिकाणी वेळ दिले जाते फक्त.